नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणते कागदपत्रे अपलोड करावी, कशी अपलोड करावी, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजना अंतर्गत पंधराशे रुपये महिना मिळणार असल्याने अनेकजण घाईघाईने अर्ज सादर करून देत आहेत. परंतु अर्ज सादर करताना काही कागदपत्रे अपलोड करावी लागतात, ती कशी केली पाहिजे या संदर्भात शासनाच्या नवीन सूचना आल्या आहेत. बऱ्याच वेळा कागदपत्रे चुकीच्या पद्धतीने अपलोड केली जातात, अशावेळी असे अर्ज बाद होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा कागदपत्रे चुकीच्या पद्धतीने अपलोड केली जातात, अशावेळी अर्ज बाद होण्याची शक्यता असते. आधार कार्डची प्रत दोन्ही बाजूने स्कॅन करून अपलोड करावी. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अर्जदाराकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर अशावेळी अर्जदाराचे पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, शाळा सोडल्याची टी सी किंवा जन्मदाखला यापैकी कोणतेही एक कागदपत्र अपलोड करावे. अर्जदार महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल आणि त्या महिलेने महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले असेल तर अशा परिस्थितीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक सादर करावे. अडीच लाखांच्या आतील उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करावे नसेल तर पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर अर्जदार उत्पन्नाच्या ऐवजी हे कार्ड देखील स्कॅन करून अपलोड करू शकतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना बँक पासबुक स्कॅन करून अपलोड करण्याची गरज नाही, फक्त बँक खात्यासंदर्भातील माहिती व्यवस्थित भरणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणे खूप कठीण झाले आहे. कधी ॲप चालत नाही तर कधी वेळ मिळत नाही. एवढे कष्ट करून देखील तुम्ही अर्ज सादर केला असेल आणि तो चुकीचा असेल तर तुम्हाला खूप पश्चाताप होऊ शकतो. आधार कार्ड अपलोड करताना अनेकजण एकाच बाजूचा फोटो काढून अपलोड करण्याची शक्यता असते, कारण आधारच्या दोन्ही बाजूचा फोटो एकदाच अपलोड होत नाही. त्यामुळे केवळ पुढच्या बाजूचा फोटो काढून जर तुम्ही अपलोड केले तर अशावेळी तुमचा अर्ज रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मतदान कार्डसुद्धा अशाच पद्धतीने अपलोड करा. पुढचा फोटो आणि मागील बाजूचा फोटो एकत्र जोडून घ्या आणि अपलोड करा. राशन कार्डचे सुद्धा पहिल्या पानाचा फोटो, मग मागील पानाचा फोटो असे दोन फोटो काढून घ्या, एकत्र जोडा आणि दोन्हीचा एकच फोटो अपलोड करा. कोणत्याही कागदपत्राचे दोन फोटो काढायचे असतील तर ते एकाच फोटोमध्ये जोडून अपलोड करायचे आहेत हे लक्षात असू द्या. मध्यंतरी समाज माध्यमांवर संदेश फिरत होता की सध्या लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याही घाई करू नका, कारण दहा जुलै दोन हजार चोवीस नंतर हे अर्ज सादर करण्यासाठी नवीन वेबसाईट येणार आहे. त्यामुळे बऱ्याच महिलांनी हे अर्ज भरण्याचे थांबविले होते. आता मात्र हे निश्चित झाले आहे की माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा नारी शक्ती दूत ॲपवरून कोणत्याही महिलांना सादर करता येणार आहे. तर ही होती आपली आजची बातमी आणि संपूर्णपणे परत एकदा ऐकून कुठलीही चूक करू नका फॉर्म भरताना, जेणेकरून तुमचा अर्ज रद्द होणार नाही.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.